अहो ऐका ना, माझी शेवटची एकच इच्छा आहे. कृपया करून तुम्ही तेवढी माझी इच्छा पूर्ण करा, म्हणजे आनंदाने मी डोळे मिटायला तयार राहील. विनोदरावांची पत्नी त्यांना बोलत होती आणि विनोदराव मात्र आपल्या मृत्यूच्या दिशेने वाहत चाललेल्या बायकोकडे डोळे भरून पाहत होते. त्या क्षणी त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलांना फोन केला आणि सांगितलं, सुजय, अजय, अरे बाळांनो, तुमच्या आईची तब्येत फार वाईट परिस्थितीत आहे. तिची शेवटची इच्छा आहे, एकदा डोळे भरून मला माझ्या मुलांना पाहू द्या. बाळांनो, तुम्ही एकदा येऊन आईला भेटा आणि तिची शेवटची इच्छा पूर्ण करा. पण दोन्ही मुलांनी विनोदरावांना स्पष्ट शब्दात सांगितलं, बाबा आम्हाला वेळ नाही आणि आमच्या ऑफिसच्या कामाचा खूप लोड आहे, त्यामुळे आम्ही गावी येणं शक्य नाही. त्यामुळे जे काय आहे ते तुमचं तुम्ही पाहून घ्या. विनोदरावांनी आपल्या दोन्ही मुलांचे उत्तर ऐकून त्यांना खूप मोठा धक्का बसला आणि त्या क्षणी त्यांनी ठरवलं, या जगात मुलं असून काय फायदा आईवडिलांना, जर ते आईवडील जिवंत असताना त्यांना एकदाही डोळे भरून भेटण्यासाठी येत नसतील तर अशा मुलांना जन्म देऊन काहीच फायदा नाही. त्या क्षणी त्यांनी विचार केला आणि मुलांना धडा शिकवण्याचा निर्णय घेतला. पण मित्रांनो, विनोदरावांची बायको गेल्यानंतर ते एवढा मोठा निर्णय घेतील असं त्यांच्या मुलांना कधीही वाटलं नव्हतं. पण हा निर्णय घेणे विनोदरावांच्या दृष्टीने बरोबरच होता. त्यांना असं वाटलं होतं की आज मी माझ्या मुलांना धडा शिकवला नाही तर उद्या समाजामध्ये अनेक अशाच घटना घडतील आणि मुलं आईवडिलांना गृहीत धरतील आणि फक्त त्यांची प्रॉपर्टी घेण्यासाठी घरी येतील. सुजय ऑफिसला जाण्यासाठी घराबाहेर पडताच काही अंतरावर त्याला एक नातेवाईक भेटले. अरे सुजय, तू अजूनही इथेच आहे? तुझ्या आईला जाऊन 5 दिवस झाले आणि तू अजूनही इथेच फिरत आहेस? नातेवाईकांकडून हे ऐकून सुजयला धक्का बसला. काका, तुम्ही काय बोलत आहात? हे ऐकून सुजयने त्याची नजर खाली घातली तर ते काका आश्चर्यचकित होऊन त्याला रागाने पाहत म्हणाले, तुला अजूनही बातमी मिळाली नाही का? नाही काका, अजूनही आम्हाला कोणी बातमी दिली नाही, असं सुजय अगदी निर्लज्जपणे म्हणाला. तेव्हा ते काका मनातल्या मनात बडबड करू लागले, हे काय विचित्र गोष्ट आहे, आईचे निधन झाले आणि मुलाला याबद्दल काही माहीत नाही. बडबड करत ते तेथून निघून गेले आणि सुजय काही क्षणासाठी स्तब्ध होऊन उभा राहिला. त्याला अजूनही विश्वास बसत नव्हता की त्याची आई या जगातून निघून गेली आहे आणि तो हेच विचार करत होता की तितक्यातच मागून कारच्या हॉर्नचा आवाज आला. तेव्हा तो विचारांच्या भोवऱ्यातून बाहेर आला. त्यानंतर त्याने लगेचच त्याची बाईक चालू केली आणि अगदी उदास मनाने आपल्या घराच्या दिशेने वळला.